रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा तिढा कायम. मान्य संजय राऊत व पैलवान चंद्रहार पाटील तातडीने हेलिकॉप्टरने मुंबईला रवाना. सांगली लोकसभा निवडणुकीच्या मैदानात भाजपकडून संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र समोर मैदानात कोणताच पैलवान अजूनही शड्डू ठोकून उभा नसल्याने संजय काका समर्थक ही सध्या शांत दिसत आहेत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी 2 दिवसात सांगलीपासून जतपर्यंत मॅरेथॉन दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या. मात्र त्या भेटीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही पदाधिकारी संजय राऊत यांना भेटलेला नाही व त्यांची भेटी घेतलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत विशाल पाटील यांना उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत आपण प्रचारात उतरणार नाहीत असा संकल्प काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केल्यामुळे जिल्ह्यात शिवसेनेची चांगलीच गोची झाली आहे. माजी मंत्री विश्वजित कदम यांनी उमेदवारासाठी मोठा संघर्ष सुरू केला आहे. 2 वेळा दिल्ली वारीही त्यांनी केली, मात्र अद्यापही त्यांच्या पदरात काही पडलेले नाही. सांगली जिल्ह्यात जनावरांनाही विचारा काँग्रेसची ताकद काय आहे असा सवाल माजी मंत्री विश्वजित कदम यांनी केला आहे. त्यामुळे एकंदरीत 2 दिवसाच्या खासदार संजय राऊत यांच्या दौऱ्यात त्यांना बऱ्यापैकी आढावा घेऊन आज ते तातडीने पैलवान चंद्रहार पाटील यांना बरोबर घेऊन मुंबईकडे हेलिकॉप्टरने रवाना झालेले आहेत. त्यामुळे विशाल पाटील यांच्या उमेदवारीचे आज संध्याकाळपर्यंत फायनल होण्याची शक्यता जिल्ह्यातील अनेक काँग्रेस पक्षांनी यावेळी व्यक्त केला. त्यामुळे पाहूया काय होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.